मग आपण शाल्वी आणि सागरच्या स्टोरीला सुरुवात करूयात. राजेश आणि त्यांच्या माणसांना त्याने सांगितलेल्या ठिकाणावर पोहोचायला लावलं आणि त्यांचा अंदाज बरोबर निघाला. रखमाचा नवरा आणि आशुतोषची माणसं पकडल्या गेली. काही विस्कटलंच तर रखमाच्या नवऱ्यावर आळ येईल अशी तयारी आशुतोषने आधीच केलेली. एकदा सोडून दोन वेळा शाल्वीच्या जीवाशी खेळला होता तो. त्याची खूप मोठी किंमत चुकवावी लागणार होती त्याला लवकरच. शाल्वी घरी पोहोचल्याचं कळलं. खरं तर त्याला तिचा प्रचंड राग आलेला. त्याने एवढं सांगितल्यावरही निष्काळजीपणाने वागली होती ती. राग दाबतच त्याने फोन लावला. कुठे गेली होतीस? त्याचा करारी आवाज ऐकून तिला भीतीच वाटली. आज पहिल्यांदा अशा आवाजात तो बोलत होता. ते ते मी शब्द फुटत नव्हते. रडायला सुरुवात झाली. त्याची आठवणही येत होती आणि भीतीही वाटत होती. मी सांगितलं होतं ना, राजेशला सांगितल्याशिवाय घराबाहेर पडायचं नाही म्हणून. हो, पण मग का गेलीस तरीही? का अशी एकट्याने घराबाहेर पडली? आवाज जरा मोठाच होता. ती ती रखमा, तिचा नवरा, तिची मुलगी. बोलता बोलता ती रडत होती. सागरने स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवत एक दीर्घ श्वास घेतला. तिला बिचारीला कुठे माहिती होतं की तिच्यासोबत काय काय डाव खेळला जातो आहे. ती तर चांगल्या हेतूनेच गेली होती तिकडे. तिला कुठे माहीत होतं की तिच्यासोबत असा डाव खेळला जाईल. दरवेळी एवढं भोळं वागून चालत नाही. यावर इलाज नसतो. तिचा स्वभाव होता तो. शाल्वी, सॉरी. मी नाही वागणार इथून पुढे असं. पण मला खरंच तिची काळजी वाटली म्हणून. शब्दांसोबत हुंदकेही ऐकू येत होते. त्याचा राग मेणासारखा वितळला. किती जवळ घ्यावं, शांत करावं असं खूप वाटलं. अगं, तुला असं काही वाटलं? कळलं तर राजेशला सांगायचं, पोलिसांना फोन करायचा, दिलीपला कळवायचं. पण तुला पर्सनली जायची काय गरज होती? आता त्याने अगदी शांतपणे विचारलं. तसं नाही हो, पण संध्याकाळी किती खुश होती ती. ताई, तुमच्यावर विश्वास आहे माझा. माझी सुमी तुमच्यासारखी झाली पाहिजे असं म्हणत होती. अशा वेळी तिला असं कसं सोडणार मी? जबाबदारी होती ना माझी. ती रडत रडत सांगत होती. आता फोनवर तिला बोलून काही उपयोग नव्हता. प्रत्यक्षात भेटून तिला नीट सगळं समजावून सांगावं लागणार होतं.
ओके? आता रडू नकोस आणि विचारही करू नकोस. शांत झोप. तुम्ही रागावले का? डोळे पुसतच तिने विचारलं. बाकी सगळं ठीक होतं, पण त्याचा राग नको होता. नाही रागावलो, पण तू पुन्हा असं काहीही करणार नाहीस आणि असं वागणारही नाहीस, कळलं? खूप प्रेमाने विचारलं त्याने. एखाद्या लहान मुलीला विचारावं तसं. तिने रडक्या आवाजातच हो म्हटलं. Okay, good night. उद्या फोन करेन. आता शांत झोप. बरं नसेल वाटत तर आईच्या खोलीत जा. त्यानंतर सागर तिला असं बोलतो, नाही नको, त्यांना डिस्टर्ब होईल, मी झोपते इथेच. बरं मग आता कसलाही विचार न करता शांत झोपायचं. समजावून बोलून त्याने फोन ठेवला. त्याचनंतर मात्र आता इथे तुमच्यावरती विश्वास आहे माझा. माझी सुमी तुमच्यासारखी झाली पाहिजे असं म्हणत होती. अशा वेळी तिला असंच कसं सोडणार होती मी? जबाबदारी होतीच ना माझी. ती रडत रडत सांगत होती. आता फोनवर तिला बोलून काही उपयोग नव्हता. प्रत्यक्षात भेटून तिला नीट सगळं समजावून सांगावं लागणार होतं. ओके, आता नको रडूस आणि विचारही नको करूस. शांत झोप. तुम्ही रागावले आहे का? डोळे पुसतच तिने विचारलं. बाकी सगळे ठीक होते, पण त्याचा राग नको यायला. बरेच दिवस लागायचे सगळं काही नीट व्हायला. नाही रागावलो, पण तू पुन्हा असं काही करणार नाहीस आणि असं वागणार देखील नाही, कळलं? खूप प्रेमाने विचारलं त्याने. एखाद्या लहान मुलीला विचारावं तसं. तिने रडक्या आवाजातच हो म्हटलं. Okay, good night. उद्या फोन करेल. आता शांत झोप. बरं नसेल वाटत तर आईच्या खोलीत जा. नको नको, नाही नको, त्यांना डिस्टर्ब होईल. मी झोपते इथेच. बरं मग आता कसलाही विचार न करता शांत झोपायचं. तर तिला ते सगळे समजावून सांगेल. बोलून त्याने फोन ठेवला. तिचा फोन ठेवल्यावर तो घरच्या पडवीत येऊन उभा राहिला. खूप मोठं संकट येता येता टळलं होतं. आज जर त्याने तसा विचार केला नसता तर काय घडलं असतं कल्पनाही करवली नसती त्याला. शाल्वी, एकदा आयुष्यातलं प्रेम हरवलं माझ्या. पुन्हा ते गमवायची ताकद नाहीये माझ्यात. तेवढा स्ट्रॉंग नाहीये मी. शाल्वीचा चेहरा आठवत तो मनातल्या मनातच म्हणाला.
तिचा फोन ठेवल्यावर तो घराच्या पुढे पडवीत येऊन उभा राहिला. रात्रभर सागरच्या डोळ्यांना झोप नव्हती. एवढा सगळा बंदोबस्त असूनही, करूनही आशुतोषने हिंमत केलीच या गोष्टीचा त्याला राहून राहून राग येत होता. समोर असता तर त्याचा गळाच दाबला असता तो. तसंही तो आवडणारा होताच, पण त्याच्या पद्धतीने. शाल्वी घाबरली होती, रडत होती. अशावेळी तिच्या जवळ असावंसं खूप वाटलं. तिला जवळ घ्यावं, प्रेमाने मायेने कुरवाळावं. कदाचित तिचं जवळ असणं त्याच्या मनाचा दाह शांत करू शकत असतं. मघा स्वतःचा राग शांत ठेवायचा किती प्रयत्न केला, पण तरीही आवाज मोठा झालाच त्याचा. कडक आणि मोठ्या आवाजातलं बोलणं ऐकून डायरेक्ट रडायला सुरुवात केली तिने. आधीच घाबरली होती आणि वरून तो रागावला होता. पण दुसऱ्या क्षणी तिचे हुंदके ऐकू आल्याबरोबर स्वतःला आवरत तिला समजवायचा प्रयत्न केला. मागच्या प्रत्येक दिवसात त्याचं मन एक एक पावलं तिच्या दिशेने उचलत होतं. त्याची क्षणाक्षणाला जाणीवही होत होती. पण आज तिला संकटात पाहून, तिचा जीव धोक्यात आहे पाहून ती आपला जीव झाली आहे हे जाणवलं. आयुष्य तिच्याशिवाय कठीण आहे, अशक्य आहे. तिच्यावर खूप खूप प्रेम करायचं आणि तिलाच आयुष्यभर जपायचं आहे. त्याचं मन त्याला सांगत होतं. शाल्वीसुद्धा रात्रभर या कडावरून त्या कडावर होत होती. सागरची खूप आठवण येत होती. तो जवळ डोळ्यासमोर हवा होता. त्याच्या कुशीत शिरून सगळं विसरून जावं असं वाटलं होतं. त्याचं ते फोनवर प्रेमाने समजावून सांगणं आठवत होतं. कधी नव्हे तेवढा हा दुरावा असह्य वाटला आणि तिला त्यालाही. आपण ऐकायला हवं होतं त्याचं. आधीच काय कमी मनस्ताप आहे त्यांच्या डोक्याला, त्यात आपली भर. विचार करताना पहाटे तिला कधीतरी झोप लागली. आपला डाव फसला आशुतोषला कळलं. सगळी माणसं पकडल्या गेलीत पण सागरने आपल्याला सोडलं या गोष्टीचा विचार करून हसायचं वाटण्याऐवजी त्याला धडकीच भरली. अहिल्यापुरीपेक्षा जेलमध्ये आपण जास्त सुरक्षित राहू असाही विचार येऊन गेला. दरवेळी आपण विचार करतो यापेक्षा सागर दोन पावलं पुढेच असतो. म्हणूनच स्वतःचा राग येत होता. ही कदाचित शेवटची संधी होती सगळ्या अपमानाचा बदला घ्यायची. पण तीही गमावली आपली. त्याचनंतर माणसं पकडल्या गेल्याचा.
सयाजीलाही कळलं. तुला गपगुमान इथे राहायला बोलावलं होतं, हे नसतं उद्योग करायला नाही. एकदा सोडून दोनदा घातलाय मोहित्यांच्या इज्जतीवर. तर रामदासांना पकडलं फकस्त तू राहिला. तुझ्या दुसऱ्यात घुसताय का याचा अर्थ हाय. सयाजी हो टेन्शनमध्ये आला. घरी असणाऱ्या आजारी मरणाच्या दारात असणाऱ्या बायकोचं त्याला जेवढं टेन्शन नव्हतं तेवढं पोराने करून ठेवलेल्या या नसत्या उद्योगांचं होतं. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.